खताचा वापर मोठ्या स्वरूपात करत असतात, पण बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नसतं की कोणत्या रासायनिक खतासोबत कॉम्बिनेशनमध्ये खत एकत्र केल्यानंतर त्याचे काही पिकांवर विपरीत परिणाम देखील होऊ शकतात. जसे की पातेगळ होणं, पानझड होणं किंवा फुलगळ होणं किंवा प्लॉट जर फळधारणेत असेल तर फळगळ होणं किंवा प्लॉट हा जास्त प्रमाणात लाल पडणं किंवा जास्त प्रमाणात पिकाची जे काही पाने असतात तर ते पिवळे पडणं. तर हे विपरीत परिणाम म्हणजे काही रासायनिक खतांचं कॉम्बिनेशन मिक्स झाल्यानंतर होत असतात. तर हे विपरीत परिणाम बऱ्याच शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि 90% शेतकरी चुकीच्या प्रमाणात खताची मात्रा पिकांना देत असतात. 90% शेतकऱ्यांना हे माहीत नसतं की कोणते खतासोबत कोणते खत म्हणजे मिक्स करू नये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे मॅग्नेशियम सल्फेटविषयी. मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये कोणते खत मिक्स करू नये किंवा कोणते खत मिक्स करावे किंवा कोणते खत मिक्स केल्यानंतर पिकावर विपरीत परिणाम होतो म्हणजे मोठ्या प्रमाणात आपले नुकसान होते. मित्रांनो, हा व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकऱ्यांचा जो काही अतिरिक्त खर्च होतो म्हणजेच पिकांच्या आवश्यकता न बघता खत देणं किंवा कोणतेही खत मिक्स करून कॉम्बिनेशनमध्ये पिकांना देणं याचा विपरीत परिणाम होऊन म्हणजे आपला अधिक खर्च वाढतो पिकांना नुकसान झाल्यास. तर जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओद्वारे फायदा व्हावा, साक्षर व्हावा आणि शेतकऱ्यांचा जो काही अतिरिक्त खर्च होणार असतो तो खर्च वाचावा आणि शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया मॅग्नेशियम सल्फेटसोबत आपण कोणते खत मिक्स करू नये. तर मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट फवारणीसाठी वापरताना अमोनियम म्हणजेच एन आणि नायट्रेट म्हणजेच एन आधारित खतांसोबत मिसळणे टाळावे, कारण यामुळे मॅग्नेशियम आणि नायट्रेट यांच्यातील अभिक्रिया होऊन कॅल्शियम सल्फेट CaSO4 तयार होते, जे पिकांसाठी हानिकारक देखील असू शकते. कॅल्शियम सल्फेट तयार झाल्यामुळे पिकांना मॅग्नेशियमचा पुरवठा होण्याऐवजी कॅल्शियमचा पुरवठा कमी होत असतो आणि इतर म्हणजे जे काही पोषक घटकांवरही म्हणजे नकारात्मक जो काही परिणाम हो म्हणजे तो आपल्याला यामध्ये बघायला मिळत असतो. तसेच मॅग्नेशियम सल्फेटसोबत कोणती खते मिसळू नये. तर अमोनियम आधारित जे काही खते आहेत, अमोनियम सल्फेटसारख्या अमोनियम आधारित खतांसोबत मॅग्नेशियम सल्फेट मिक्स करू नये. तसेच नायट्रेट आधारित खते म्हणजेच नायट्रेटयुक्त खते जसे की कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम नायट्रेट किंवा पोटॅशियम नायट्रेटसोबत मॅग्नेशियम सल्फेट मिसळणे किंवा मिक्स करणे प्रामुख्याने टाळावे.
तर यासारख्या खतांसोबत मॅग्नेशियम सल्फेट वापरण्याचे जे काही धोके आहेत ते म्हणजे कॅल्शियम सल्फेट तयार होणे, म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम किंवा नायट्रेट आधारित खते एकत्र मिसळल्यास कॅल्शियम सल्फेट तयार होतो. पोषक तत्वांची कमतरता, तर कॅल्शियम सल्फेट पिकांसाठी कमी प्रमाणात विरघळणारे असते आणि यामुळे पिकांना आवश्यक असलेल्या मॅग्नेशियम व कॅल्शियमचा पुरवठा कमी होतो. त्याकरता आपल्याला अशा पद्धतीचे खते मिक्स करणं म्हणजे आपण टाळले पाहिजे, याच्याने विपरीत परिणाम होतो म्हणजे नुकसान होते. तर पिकांचे नुकसान, यामुळे पिकांच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होतो आणि पिकांचे नुकसान होऊ शकते. तर याऐवजी आपण काय केले पाहिजे, मॅग्नेशियम सल्फेट आणि नायट्रेट म्हणजेच अमोनियम खते वेगवेगळी फवारावीत. फवारणी करण्यापूर्वी खतांची एकमेकांशी सुसंगत तपासावी, म्हणजेच कोणते खत मिक्स केल्यानंतर हानिकारक ठरू शकते, पिकांना याचं नुकसान होऊ शकतं, हे माहिती असणं खूप गरजेचं आहे, तरच खतांचा वापर करा. शक्य असल्यास चिलेटेड मॅग्नेशियम सल्फेट यासारखे चिलेटेड खत वापरावे, जे अधिक चांगल्या प्रमाणात आपल्याला फायदा देऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेटसोबत हे खतांचा वापर करणं टाळा, म्हणजेच त्याचा पिकांवर विपरीत परिणाम होणार नाही. पिकांवर जर विपरीत परिणाम झाला तर पीक खराब होण्याची शक्यता असते, त्याच्या वाढमध्ये म्हणजे अडथळा निर्माण होण्याची शक्यता असते आणि वाढ जर खुंटली, पिकाच्या वाढीमध्ये जर अडथळा निर्माण झाला किंवा प्लॉट जर खराब झाला तर याच्याने तुम्हाला महाग फवारणी घेण्याची जास्तीत जास्त आवश्यकता पडते, जास्तीत जास्त दुसरे खतं देण्याची आवश्यकता पडते. कारण का त्या पिकांमध्ये जे काही नुकसान होते तर ते नुकसान भरून काढण्यासाठी आणि पिकाची चांगल्या प्रकारे ग्रोथ होण्यासाठी आणि पीक म्हणजे चांगलं काळोखीदार म्हणजे हिरवेगार आणि चांगल्या प्रकारे रिझल्टेड बनवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या फवारणीची किंवा दुसऱ्या खतांची गरज भासत असते. तर याच्याने काय होतं म्हणजे विपरीत परिणाम झाला म्हणजे पिकांना नुकसान देखील होतं आणि तुमचा अतिरिक्त खर्च वाढत चालतो आणि याच्यातच तुमचं उत्पादन कमी होतं. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.